ड्राईव्ह इन रेस्टॉरंट धामणी संगमेश्वरच्या सदतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त दी ड्राईव्ह इन रेस्टॉरंट प्रायोजित तसेच कोकण भूमी कृषी पर्यटन सहकारी संस्था, कोकण प्रांत आणि लायन्स क्लब संगमेश्वर आयोजित पाककला स्पर्धा नुकत्याच ड्राईव्ह इन लॉन्स धामणी येथे संपन्न झाल्या. यावर्षी सुगरणापासून शाकाहारी पदार्थ हा विषय पाकसिद्धी स्पर्धांसाठी निश्चित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर करताना प्रायोजक अमोल लोध यांनी या स्पर्धा आयोजनामागचा उद्देश सांगितला. दरवर्षी स्थानिक पीक आणि सहज उपलब्ध घटकांपासून तयार होणाऱ्या पाकसिद्धी येथे स्पर्धा माध्यमातून प्रदर्शित करण्यात येतात. स्थानिक शेतकऱ्यांच्या मालाचे उदात्तीकरण करणे आणि कोकणची खास रेसिपी तयार करून प्रसारित करणे हा या मागचा हेतू असतो. या पाकसिद्धी स्पर्धा दरवर्षी या हेतूनुसार आयोजित करण्यात येतात. यापूर्वी तांदूळ, कुळीथ, नाचणी इत्यादी विषयांवरती पाककला स्पर्धा उपक्रम पार पडले. आत्तापर्यंत अनेक वर्ष स्पर्धकांच्या नंबर आलेल्या पाकसिद्धी लवकरच दी ड्राईव्ह इन रेस्टॉरंट आणि राई कृषी पर्यटन केंद्र गोळवली येथे आस्वादासाठी उपलब्ध असतील. येणाऱ्या ग्राहकांनी कोकणी पदार्थांची खास मागणी करावी, आम्ही सेवेला रुजू आहोत, असं आवाहन देखील लोध यांनी यावेळेस केलं.